Hello all friends, good morning. मी दीपालीची ननद आहे आणि सगळ्यांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. वहिनी माझ्याकडे आलेली आहे. आज संडे आहे म्हणून आमच्या पद्धतीने आम्ही एन्जॉय करणार आहोत. मी बनवणार आहे मस्त गरमागरम आलू वडे बनवणार आहे, एकदम स्पायसी आणि झक्कास. तर तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओसोबत आणि बघत राहा आणि माझ्या वहिनीला सबस्क्राईब करत राहा. 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. आता मी यांना वाफवून घेणार आहे 4 शिट्या करून. आपण 3 ते 4 शिट्या आता करून घेणार आहोत आणि पुढची प्रोसेस आता मी तुम्हाला दाखवणारच आहे काय करायचं आहे म्हणून. त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. काही चुकलं असेल तर माफ करा, कारण मी व्हिडिओमध्ये पहिल्यांदा नवीन आहे अजून वहिनीसोबत. <laughs> ओके.
तर येथे ताईने आलूवडे करण्यासाठी मिरच्या आणि अद्रक, लसूण आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आणि त्यानंतर बटाटे उकडून त्यांची आता आम्ही साल काढत आहोत. आणि आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तर आता त्यामध्ये कांदा टाकत आहेत. तर खूपच छान आणि टेस्टी आलूवडे ताई करतात. तर आज संडे आहे, तर ताईची इच्छा होती की आपण आलूवडे करूया आणि त्यांनी एक त्या सगळ्यांसाठी सरप्राईज ठेवलेलं होतं, तर त्याच्यासाठी ते आलूवडे करत आहे. तर खूपच छान लागतात त्यांच्या हातचे आलूवडे. तर चला मग आपण आता पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता ताईंनी तेलामध्ये कांदा टाकलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट जे केलेली होती ते आता तेलामध्ये टाकलेली आहे. आणि आता थोडंसं जिरं त्या टाकत आहे. आणि त्यांनी जे बटाटे उकडून घेतलेले होते त्यांना त्यांनी आता थोडंसं मॅश केलेलं आहे आणि ते सुद्धा ते यामध्ये आता टाकणार आहे. आणि एकीकडे ते बेसन पीठ भिजवून घेत आहे. तर आता ते बेसन पिठामध्ये आलूवडे करण्यासाठी बेसन पिठामध्ये काय काय टाकतात ते आपण आता बघूया. तर त्यांनी आता बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये ते मीठ टाकणार आहे प्रमाणानुसार. आणि आता थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर खाण्याचा सोडा टाकलेला आहे थोडासा, त्याने थोडे आपले जे आलूवडे आहे ते खूप नरम बनतात. आणि त्यानंतर त्यांनी तेल घेतलेलं आहे थोडंसं 1-2 चमचा असं तेल टाकलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार टाकू शकता. आणि आता कांदा पण आपला झालेला आहे, ब्राऊन झालेला आहे आणि त्यांनी त्याला थोडा वेळ होऊ दिलं. आणि यामध्ये सर्व बेसन पिठामध्ये आता सर्व कालवून घेतलेलं आहे, जे आपण टाकलेलं होतं तेल आणि सोरा, मीठ, हळद, आणि त्यानंतर ते आता भिजवून घेत आहे. तर त्यांच्या हातचे आलू वडे ना खूपच सुंदर आणि टेस्टी लागतात. तर आता त्यांनी आपली जी पेस्ट होती लसूण, मिरची, अद्रकची आणि कांद्याची, त्यामध्ये त्यांनी थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि आता कांदा खूप छानपैकी आपला झालेला होता. त्यानंतर त्यांनी बटाटे जे शिजवलेले होते आपण ते टाकलेले आहे आणि ते त्यामध्ये त्याला मॅश करत आहे. आणि फायनली आपली बटाट्याची भाजी आता झालेली होती. आता तिच्यावर कोथिंबीर टाकलेली आहे आणि 5 मिनटं आपण तिला झाकून ठेवणार आहे. आणि त्यानंतर तिला मी ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं. आणि आता ताईने त्याचे छोटे छोटेसे गोल गोळे बनवून घेतलेले होते.
कुणाकुणाला आवडतात आलू वडे, या सगळ्यांनी खायला गरमागरम. व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे काय सरप्राईज आहे आजचं ते कळणारच आहे. यूट्यूब चॅनलवरती माझी वहिनी अजून नवीन आहे म्हणून तिला समजून घ्या थोडं आणि सबस्क्राईब करायला तिला विसरू नका, लाईक शेअर करायला सुद्धा, आणि कॉमेंटमध्ये जर काही चुकल्यास तिला सांगत जा, ती सुधारणा करत जाईल. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे ही आणि कोणताच मसाला न वापरता अगदी खूपच स्वादिष्ट लागणारे आलू वडे आहेत हे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तयार आहे आपले स्वादिष्ट अगदी स्पायसी आलू वडे. या तुम्ही पण नक्की खायला.
आणि त्यानंतर ताईंनी सर्व आलूवडे तळून घेतलेले होते आणि मग त्यांच्या मैत्रिणी आलेल्या होत्या. तर आज आहे मातृदिन, तर तुम्हाला मातृदिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. तर मातृदिनानिमित्त त्यांनी त्यांच्या मैत्रिणीला बोलवलेलं होतं घरी आणि त्यांच्या सासूबाईंना पण बोलवलेलं होतं आणि त्यांच्या मैत्रिणीची आई जी होती तिना पण बोलवलेलं होतं. तर आता हार्दी पण आलेली आहे घरी आणि हार्दीची मम्मीसुद्धा आलेली आहे, तर तिच्या मम्मीलासुद्धा बोलवलेलं होतं ताईंनी. तर आज ताईंनी सर्वांना, आज मातृदिन आहे त्यानिमित्त सर्वांना घरी बोलावलेलं होतं, कारण की त्यांची आई म्हणजे खूप वर्षापूर्वीच वारलेली होती आणि त्यांना त्यांच्या मैत्रिणी आणि त्यांच्या सासूबाई ज्या आहे त्यांच्या मैत्रिणीच्या, त्यासुद्धा आईसारखंच प्रेम देतात. त्या इथंच जवळ राहतात, तर त्यांच्या दुःखासुखात त्या कधी पण त्यांच्याकडे त्यांच्याजवळ येत असतात, त्यांची मदत करतात. तर त्यांना त्या त्यांच्या आईसारखंच मानतात. तर त्यांनी आज त्यांच्यासाठी हे सेलिब्रेशन ठेवलेलं होतं आणि केक आणलेला होता ताईंनी आणि सर्व त्यांच्या ज्या मैत्रिणी आणि त्यांच्या सासूबाई होत्या त्यांना सर्वांना बोलावलेलं होतं आणि ते केक कटिंग केलेली होती. तर आईचं महत्त्व तुम्ही सर्वांनाच माहीत आहे की आई ही आपल्या जीवनामध्ये तिचं महत्त्व किती आहे. आपल्याला चांगले विचार, चांगली शिकवण आपली आईच देत असते. आपला सर्वात प्रथम गुरु जो असतो ना तो आईच असते. जर असं म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आपल्या जीवनाला आईमुळेच अर्थ प्राप्त होतो. ती जन्म तर देतेच, पण आयुष्यभर पुरेल असे संस्काराची, सद्विचारांची शिदोरी पण आपल्याला देत असते. आई म्हणजे अपार काळजी करणारं मन असतं. मुलांच्या हजारो चुका माफ करणारी ही आईच असते. आई म्हणजे स्वतःसाठी न जगता आपल्या मुलांसाठी, कुटुंबासाठी झिजणारं एक व्यक्तिमत्व असतं. माणसे बदलतात, नाती बदलतात, लोक बदलतात, मात्र आई बदलत नाही. सुरुवातीपासून शेवटपर्यंत ती जशी असते तशीच असते. तर आम्ही आता सर्वांसाठी जे पाववडे बनवलेले होते आता त्यांना ते दिलेले आहे आणि त्यांना तर खूपच आवडले पाववडे. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं की मला आज खूप आनंद झालेला आहे, कारण की माझे 100 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि हेच फक्त तुमच्यामुळे झालेलं आहे. तर तुमचा सपोर्ट मला असाच राहू द्या. हाय कर, हाय कर मनीष. तर आम्ही आता आलेलो आहोत हार्दीच्या मम्मीकडे आलेलो आहोत आज. आणि आज मदर्स डे आहे, तर मग आम्ही तिच्याकडे आलेलो होतो आज. आता पाणी आणलंय हार्दीने. तर सकाळी ताईकडे केला मदर्स डे साजरा, आता हार्दीच्या मम्मीकडे मदर्स डे साजरा करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर हार्दीने सुद्धा तिच्या मम्मीसाठी आणि ताईसाठी केक आणून ठेवलेला होता आणि आम्हाला माहितीच नव्हतं की आम्हाला हार्दीच्या आई मम्मीकडे जायचं आहे म्हणून. तर त्यांनी रात्री अचानक आम्हाला कॉल केला 10 वाजता, मग आम्ही येथे आलेलो होतो. तर हार्दीची मम्मी हे ताईच्या घराजवळच राहते, थोडं अंतरावर, त्यामुळे मग आम्ही रात्रीच 10 वाजता येथे आलेलो आहे. आणि आता येथे आम्ही आता केक सेलिब्रेशन मदर डेचं करणार आहे.
आता आम्ही केक कट करणार आहोत.
चला बद्दा चल हार्दू.
પેલું તો અડગ.
चल दीदी.
તે बेटा बंद करणार.
मम्मी હું નહીં બનું.
मैं भी नहीं बनू, कारण मी લગ્ન જ નહીં કરવાની. Oh my God. Happy Mother Day, happy Mother.
આવું હતું.
Very good.
કેટલા
જોર જોરથી બૂમ પાડો, સોસાયટી.
ચાલુ જ ठेव हा, चालूच ठेव.
હા.
तर हार्दी आणि हिना दिदीला केक कट करायचा नव्हता, कारण की त्या म्हणत होत्या की आम्ही थोडी मदर आहे, तर आम्ही तुमच्यासाठी केक आणलेला आहे. तर म्हणून हिना दिदीला खूप हसायला येत होतं. आणि आता तुम्ही बघू शकता किती छानपैकी आमचा केक मदर डेचा केक सेलिब्रेशन झालेला आहे.
ચોકલેટ ગોળા જેવી કેમ લાગી?
ના, કઈ ખાધી?
હાથના ગોળા જેવી લાગી ને, ગોળા જેવી લાગી ને ચોકલેટ.
तर मला तरी वाटतं की आपण अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आपण मोठा आनंद घ्यायला पाहिजे, कारण की आनंद हा आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्याला मिळत नसतो. त्यामुळे जी गोष्ट आपल्याबद्दल बरोबर आपल्या मनाला सुखदायी वाटेल त्या गोष्टी त्या वेळेला करून जीवन जगून घ्यायचं आहे आणि खूप ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टीचा आनंद नक्की घ्यायला पाहिजे असं मला वाटतं, असं माझं मत आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल ते मला नक्की कमेंट करून सांगा.
और कोणी शालिनी करणे गुणेश घे बेटा, चाल.
तर आम्ही आता हळदीच्या घरून घरी चाललेलो आहोत आणि आता रात्रीचे किती वाजले ग?
11, 12, 11:30.
11:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता घरी जात आहोत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
बाय सर्वांना, गुड नाईट. मी आता हळदीच्या घरून निघालेलो होतो आणि आता गोला खाण्यासाठी येथे थांबलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता रात्रीचे 11:30 11:45 झालेले आहेत, पण तरी पण गर्दी किती आहे तर इथं.
तर हे दुकान रात्रीच्या 8 वाजेपासून ओपन होतो, तर सकाळी 3-4 वाजेपर्यंत उघडं असतं आणि येथे अशीच गर्दी असते, जशी आता 11:45 वाजलेले आहे रात्रीचे आणि गर्दी आहे, तशीच सकाळपर्यंत 3-4 वाजेपर्यंत गर्दी असते. तर गावाकडे ना इतक्या वेळेपर्यंत फक्त 10 वाजेपर्यंत दुकानं उघडी असतात, पण येथे तुम्ही बघू शकता की रात्रीचे 12 वाजलेले आहे, तरीसुद्धा येथे छोटे मुलं असो किंवा पूर्ण फॅमिलीसहच सगळे लोक येथे येत असतात.
तर आम्ही आता गोला खात आहोत आणि मला गोला खूपच आवडतो. तर आता आम्ही गोला खात आहोत, तर तुम्ही पण या खायला.
तर आपल्या व्हिडिओचा एंड तर मी आधीच केलेला होता. तर आता भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.